म्हणतात त्याला की दरवेळेस तुम्ही करताय ए, काय का दरवेळेस आपण ही शिवाय अँगल ठेवताय, हे चुकीचा अँगल आहे. तुम्ही ना ही ही ह्या रिॲक्शन झाले पाहिजे आणि फक्त ह्या पायावरती आलं पाहिजे. जर त्या ह्या पायावरती आलं तर एक तुम्हाला पिकअप भेटेल, तेव्हा तुम्ही जाणार. प्लस म्हणजे ही पाय आणि ही रिॲक्शन अशी खाली आलं पाहिजे. कारण तुम्ही काय करताय, ज्या टायमाला तुम्हाला जायचंय ना, तुम्ही काय करता, ही रिॲक्शन करता, ते अख्खं बेंड होत आहे ना, पायावरती येतंय पण ही रिॲक्शन वेगळी जाते. त्यासाठी फक्त पायावरती आलं पाहिजे आणि बॉडीचं स्ट्रक्चर ह्या साईडला आणायचं, बरोबर ना? थोडक्यात असं ही आधी ह्या पायावरती या, नंतर स्ट्रक्चर करा. फक्त पुढे येताना ही पिकअप करायचा. कशाचा हे माग आपण त्या दिवशी घेतलेलं हे दाबून नाही का, मग पुढे येताना पिकअप काय करायचा, ही वाला ही ठेवायचं, बरोबर ना? ही ही झाली पहिली रिॲक्शन पायाची. दुसरी रिॲक्शन ज्या टायमाला तिथं येईल त्या टायमिंगला खांद्यातनं मारायचं. ही आलं, त्याच्यानंतर काय करायचं आहे, ही रिॲक्शन इथंच आहे, मी शेवटपर्यंत ठेवली का, हात हलवलाय का? नाही हलवला. दुसरी काय करायची मग, खांद्यातनं जेवढा तुम्हाला पुश करता येईल तर आपोआप इकडं पाय पण माझा ह्या साईडला येते. तुम्ही इथंच ठेवला तर पाय फक्त तिथंच. आणि आता मी हाताच्या पावर इकडे मारलं तर हात कुठे जातोय, पाय पण इकडे अख्खा फिरतोय ना, कारण की अख्खी बॉडी फिरवली, बरोबर? आता बघ फेकणार आहे आता गोळा, हात टाईट झाला ना. 1x मध्ये करा, 0.5 म्हणजे व्हिडिओ दिसत आपल्याला. हे लक्ष द्या, हात आणि पाय ह्याचा स्पीड बघा. माझा फक्त स्पीड वरती गोळा जातोय, तुम्हाला हे कळतंय, बरोबर ना? त्याच्यामुळे स्पीड पायाचा तर पाहिजे ना, दुसरं म्हणजे हाताचा फोर्स पण जोरात पाहिजे. जास्त उशीर ठेवला पाहिजे जरा. ब्रीदिंग घ्यायची अंगठा आतमध्ये, ओके? निवांत जरी सोडला तरी पण घ्यायला पाहिजे, ओके ना? ए आता नीट बघा.
हिरो द्या.
ए बरे बघा, स्पीड आपल्याकडं बाकीचे कसे एकदम रिलॅक्स ठेवतात, पण रिलॅक्स आपल्याला जमणार नाही, का तर आपलं वजन लय कमी, बरोबर ना? त्यासाठी थोडंसं अंगठा प्रेस करा, बोट पण प्रेस करा, ओके? एकदम रिलॅक्स. ही पोझिशन पहिली. दुसरी म्हणजे काय आहे, ब्रीथिंग घ्यायची, ओके? त्या साईडला डाऊन व्हायचं आणि एकदम स्पीडमध्ये आणायचं, जास्त वेळ हातात ठेवायचं नाही.
आता बघ, ह्याच्यावरती लय डिपेंड आहे. जर इथं स्टॉप नाही झालं ना तर गोळा अलीकडे. फक्त ब्रिथिंग सोडायची तरी पण गेला पाहिजे. ओके ना? काय करायचंय, हे पायावरती आला फक्त तिथं बस, हात जोरात मारायचा. थांब, थांब, थांब. इकडं काय करायचंय, तू इथनं असं असं येतोय, पटकन असा हात फिरवतोय. स्ट्रक्चर ह्या साईडला पाहिजे, त्या टायमिंगला जास्त फिरायची गरज नाही. इथं कळीच पाहिजे, त्याच्यावर स्टॉप लागणार, ते कसं जाते पुढे. त्याच्यामुळे काय होतं, इथं स्लिप झालं की पुढं पण टर्न नीट बसवलं गोळा. हे होतं तर हाताचे रिॲक्शन ठेव आणि अख्खा हात इकडे ठेव पुढचा. ब्रिथिंग, हाताचं पुश जोरात, पायाचे या तिन्ही कंडिशन जोरात एकसारखे ठेव. आणि जे पुढचा हात आहे तिथं ठेवू नको, पुढं सोड आणि एकदम खांद्यापासून मार जोरात. हाईट दे. थांबतोय.
10 मार्क.
ए, हाताचे रिॲक्शन घे. फरक पडतो. ताळमेळ असतो. ए, बघ ए. हाईट द्या फक्त, हाईट दे आणि एकदम हात खांद्यात जोरात मार. हात खांद्यात मार. त्याच्यामुळे त्याच्या हाईट दे, स्पीड दे, स्पीड दे. त्याच्यामुळे कंट्रोलच राहिला ना.